नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तरी कापूस बाजारभावामध्ये थोडीशी घसरण बघायला मिळत आहे आणि तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 452 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये व सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणा, जिथे आवक 45 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये व सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिथे आवक 43 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7700 रुपये, जास्तीत जास्त दर 7799 रुपये व सर्वसाधारण दर 7749 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 70 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये व सर्वसाधारण दर 7062 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे त्याचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले व कापूस भावामध्ये किती प्रमाणात घट झालेली आहे ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.